लग्नाची बेडी या मालिकेच्या पंधरा एप्रिलच्या भागामध्ये राघव आता इकडे सिंधूकडे येतो आणि सिंधू, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सिंधू म्हणते तेच ना मगाचा विषय, म्हणजे मी लग्नाला कशी काय तयार झाले. राघव म्हणतो हो, नक्की काय आहे तुझ्या डोक्यामध्ये, मला पण कळलं पाहिजे. यावरती सिंधू म्हणते आहे माझ्या डोक्यामध्ये, पण उद्या ते सगळ्यांच्या सोबतच कळेल. यावरती राघव म्हणतो अच्छा, म्हणजे माझ्यामध्ये आणि सगळ्यांच्यामध्ये काहीच फरक नाहीये का? सिंधू म्हणते तसं नाहीये, मी तुम्हाला सांगू शकते, पण या सगळ्यामध्ये तुम्ही मला एक वचन द्या, जोपर्यंत हे सगळं हँडल होत नाही तुम्ही हे कुणाकुणाला सांगणार नाही. राघव म्हणतो तू काळजी करू नकोस, मी कुणाकुणाला काहीच सांगणार नाही. मग मात्र सिंधू आपला जो प्लॅन आहे म्हणजे कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये सिच्युएशन हँडल करून आता आयुष आणि अन्वी या दोघांना एकत्र आणायचा हा प्लॅन ती आता राघवला समजावून सांगते. राघव म्हणतो सिंधू मला याच्यामध्ये खूप रिस्क वाटते. यावरती मग मात्र सिंधू म्हणते रिस्क घेतल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये, कारण या सगळ्यामध्ये जर आपण रिस्क नाही घेतली तर मात्र या सगळ्यामध्ये दोघांनाही एकत्र आणायला आपल्याला जमणार नाही, हे लक्षात घ्या. असं म्हणत सिंधू आता राघवला आपला सगळा प्लॅन समजावून सांगते. तोपर्यंत रुक्मिणीच्या डोक्यात काहीतरी किडे वळवळत असतात. ती ताबडतोब आता फोन करून इकडे आता शकुंतलाला बोलते, काय ग शकुंतले? यावरती शकुंतला म्हणते काय ग, तुझ्या लेकाचं लग्न काही जमत नाही वाटते, म्हणजे तुझ्या नातीचं लग्न जमत नाही म्हणून मला कॉल केलास वाटते. यावरती मग मात्र शकुंतला पुढे म्हणते कसं आहे ना, तुला या सगळ्यामध्ये वाटत असेल की तुझी नात पोटूशी आहे ना म्हणून लग्न जमत नाही, येणार प्रॉब्लेम, जरा घे धीराने. असं म्हणत ती आता रुक्मिणीला टोमणे मारते. रुक्मिणी म्हणते अगं का ग, तुझ्या मुलाचं लग्न ठरत नाही म्हणून हे बोलतेस की काय? माझ्या नातीचं ऑलरेडी लग्न ठरलेलं आहे आणि उद्याचा मुहूर्त आहे, तुला फक्त सांगायला फोन केला. असं म्हणत आता इकडे तिने आता शकुंतलाला उद्या लग्न आहे, तू ये, धूमधडाक्यात लग्न साजरं होणार आहे असं म्हणत आता मात्र शकुंतलाला खूप मोठा टोमणा मारलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सगळी लग्नाची तयारी सुरू असते. आता सिंधू आणि राघव हे दोघं जण डेकोरेशन करत असतात आणि त्याच वेळेला मधू विचार करते म्हणजे खरंच या दोघांच्या या दोघांचं खरंच या लग्नाला सहमती आहे की हे दोघं जण नाटक करतायत, नक्की खरं काय खोटं काय काहीच कळायला मार्ग नाहीये असा विचार करत ती दोघांकडे पाहत असताना तिथे राजश्री येते आणि राणी तुला चहा देऊ का? आणि राघव सिंधू तुम्हाला चहा देऊ का? राघव सिंधू नको म्हणतात. मग राजश्री तिकडून निघून जाते, पण मधूच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतो. ज्या वेळेला राघव आणि सिंधू काही कामानिमित्त बाहेर जातात तेव्हा ती तिथे असलेल्या त्या स्टेअरवरती किंवा त्या शिडीवरच्या खाली एक लाकूड ठेवते जेणेकरून सिंधूवरती चढेल आणि आता ते शिडी खाली कोसळेल. इकडे आता रुक्मिणी विचार करत असते की नक्की हे राघव आणि सिंधू दोघं जण डेकोरेशनची तयारी करतायत, मनापासून या सगळ्यामध्ये हे सामील होत आहेत की यात पण त्यांचा काहीतरी हेतू आहे, असा विचार करत आता रुक्मिणी दोघांकडे पाहत असते. राघव सिंधू दोघं डेकोरेशन करताना रुक्मिणी म्हणते, मला बरं वाटलं तुम्ही दोघं जण डेकोरेशन करताय, पण माझं लक्ष तुमच्याकडे नक्कीच राहील. तोपर्यंत राजश्री येते. राजश्रीला रुक्मिणी म्हणते, हे बघ हे दोघं जण ल- करतायत खरं डेकोरेशन, पण तरी सुद्धा मला यांच्यावरती काही विश्वास नाही वाटत आहे. तू न लग्नाची सगळी तयारी पण कर, पण यांच्याकडे लक्ष पण ठेव राजश्री, असं म्हणत ती राजश्रीला सिंधू राघववरती लक्ष ठेवायला सांगते आणि आता स्वतःशीच खुश होते. तोपर्यंत राघव म्हणत असतो, सिंधू मला ना या सगळ्यामध्ये खूप टेन्शन आलंय, मला खूप टेन्शन आलंय, कारण या सगळ्यामध्ये जर का जर का हा प्लॅन फिसकटला तर. सिंधू म्हणते, का तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? राघव म्हणतो, तसं नाही, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण मला खूप टेन्शन आलंय. यावरती सिंधू म्हणते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत आता ती पुन्हा एकदा सगळं फुलांची टोकरी हे करून डेकोरेशन करायला जाते, पण राणीने केलेल्या प्रतापामुळे ती आता शिडी खाली येते आणि ती पडणार तितक्यात तिथे राघव येतो आणि सिंधूला उचलतो. राणीचा हा सुद्धा प्लॅन फ्लॉप होतो. म्हणजे आता राणी करायला गेलेली असते एक, पण झालेलं असतं भलतंच. राणीचा हा प्लॅन सुद्धा फ्लॉप होतो. आता मात्र मधू पाहत बसते तर सिंधू आणि राघव एकमेकांच्या मिठीत असतात आणि वरून फुलांचा वर्षाव होत असतो. राघव सिंधूकडे अगदी प्रेमाने पाहत असतो, सिंधूला असते आणि त्याला खाली ठेवायला सांगते आणि म्हणते सॉरी सॉरी, सगळंच पडलं. मधूचा पूर्ण प्लॅन फ्लॉप होतो. तोपर्यंत सिंधू आता इकडे भेटायला येते अन्वीला आणि तिला म्हणते, अन्वी सगळं ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नकोस. यावरती अन्वी म्हणते, सिम्मा मला खरंच खूप टेन्शन आलंय. यावरती सिंधू म्हणते, मी तुला सांगते ना, काही टेन्शन घेण्याची गोष्ट नाहीये, सगळं काही ठीक होईल, तू फक्त पॉझिटिव्ह विचार कर. मनामध्ये कोणताही निगेटिव्ह विचार आला ना की त्या विचाराला झटकून टाक आणि फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार कर, यामुळे यामुळे तुझ्यासाठी खूप चांगलं होईल. फक्त आपल्या प्लॅनबद्दल काकूंना कळता कामा नये याची सगळी काळजी घे. तोपर्यंत आता मात्र लपून छपून बोलणं ऐकण्यासाठी इकडे रुक्मिणी आणि आता सोबतच तिच्या इकडे मधू हे दोघं जण येत असताना दोघं तिचे बोलणं ऐकायला पुढे येणार तितक्यात तिथे रेश्मा येते, दोघींना धक्का देते आणि मग काकू चिडतात, काय ग रेश्मा काय चाललंय तुझं? आणि मग काकूंचा आवाज हा मात्र सिंधूपर्यंत पोहोचतो आणि मग सिंधू आणि या दोघी जणी सावध होतात. तोपर्यंत रुक्मिणी रेश्माला दम देते आणि आत येते. आता दोघींना वाटतं की बहुतेक हिने आपलं बोलणं ऐकलेलं आहे म्हणून आता अन्वी घाबरते. तोपर्यंत रुक्मिणी तिच्या जवळ येते आणि आता ती म्हणते, खरं तर तू लग्नानंतर प्रेग्नेंट झाली असतीस ना तर पहिलं हट करेन म्हणून तुझं किती किती सगळ्यांनी कौतुक केलं असतं, पण बाळा मला माफ कर. लग्नाच्या आधी ज्या वेळेला मुलगी अशी प्रेग्नेंट असते ना त्यावेळेला तिच्या घरच्यांना खरंच काही सुचत नाही. म्हणजे राखीच्या वेळेला जी सिच्युएशन आली ना तीच सिच्युएशन माझ्या बाबतीत पुन्हा एकदा घडत आहे, त्यामुळे या सिच्युएशनला कसं हँडल करावं मला कळत नाहीये. मी तुझ्यासोबत खूप सक्तीने वागले, मला माहिती आहे मी तुझ्यासोबत खूप सक्ती केली, पण या सगळ्यामध्ये माझा नाईलाज होता, खरंच मला माफ कर असं म्हणत मात्र आता इकडे रुक्मिणी अन्वीची माफी मागते आणि तू काळजी करू नकोस, एकदा का तुझं लग्न झालं ना की या सगळ्यामध्ये मी धूमधडाक्यामध्ये तुझी डिलिव्हरी करेन, तुझं बाळंतपण करेन, तू काळजी करू नकोस असं म्हणत तिला आता मिठी मारते. पण अन्वीला जे हवं असतं ते मात्र रुक्मिणीला कधीच कळत नसतं. सिंधू विचार करते, काकू माफ करा, म्हणजे उद्या जे काही मी करणार आहे ना त्यामुळे तुम्हाला धक्का तर बसणार आहे, पण नंतर तुम्हाला सत्य समजेल तेव्हा नक्कीच तुम्ही मला माफ कराल हे पण मला माहिती आहे असं म्हणत आता सिंधू स्वतःशीच विचार करत असते. राघव सिंधूला सांगत असतो, सिंधू तू ठरवलेस खरं, पण मला खूप टेन्शन आले की या सगळ्यामध्ये होईल ना, तू जे म्हणतेस ते सगळं घडेल ना. सिंधू म्हणते, तुम्ही का काळजी करताय सगळेजण, सगळं काही नीट घडणार आहे आणि मी जे म्हणते तसंच होणार आहे. तितक्यात रिषभ आणि अन्वी येतात आणि म्हणतात, सिंधू होईल ना सगळं सिंधू वहिनी ठीक? सिंधू म्हणते, का तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये का? राघव म्हणतो, हे बघ प्रश्न विश्वासाचा नाहीये, कारण ना अन्वीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. सिंधू म्हणते, कुणी कुणी काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, अन्वीच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलंच घडणार आहे, तुम्ही उगाचच टेन्शन घेऊ नका असं म्हणत सिंधू आता सगळ्यांना समजवते. त्यानंतर आपला प्लॅन समजवून सांगते, कशा पद्धतीने उद्या सगळं हँडल करायचं हे पण सांगते. रिषभ म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, तू जसं म्हणशील ना तसंच होईल, अन्वीचं भलं झालं पाहिजे बास, त्या प्रमोद सोबत कुठल्याही बाबतीत लग्न होता कामा नये. इकडे आता लग्नाची जोरासोरात तयारी चालू असते. रत्नाकर आता डेकोरेशनवाल्यांना बाकी सगळ्या गोष्टींसाठी फोन करतो आणि अजून इतका उशीर का बरं झालाय असा जाब विचारत असतो. तोपर्यंत मधू पण तयार होऊन येते. रेश्मा मोबाईलमध्ये असते. त्यावेळेला काकू म्हणतात, जा देवपूजेची सगळी तयारी म्हणजे आपल्याला औक्षणाची वगैरे सगळी तयारी करायची आहे ना, तू जा, मधुला काही जमणार नाही. त्यावरती मग मात्र रेश्मा विचार करते, दरवेळेला दरवेळेला ह्या काकू माझ्यावरती जबरदस्ती करतात, यांना ना अद्दल घडवलीच पाहिजे. आणि ह्या राणी वहिनी राणी वहिनी आगीत तेल ओतत असतात, दरवेळेला यांचंच ऐकून काकू दरवेळेला मला असं वागवतात, पण आता नाही, आता काकूंचं वागणं मी सहनच करणार नाही असं म्हणत रेश्मा काहीतरी कारस्थान करायचा विचार करत असते आणि मधू विचार करत असते, आता ना या सिंधूला कशी तोंड कशी पडते तेच बघ, औक्षणाचं ताट फक्त येऊ दे मग सिंधूला दाखवते असं म्हणत तिच्या डोक्यात वेगळा प्लॅन असतो, इकडे राणीच्या डोक्यात वेगळा प्लॅन, तिकडे रेश्माच्या डोक्यात वेगळा प्लॅन, पण घडतं वेगळंच. त्याच वेळेला घरामध्ये लग्नाची तयारी चालू असताना इकडे शकुंतला येते आणि काय ग रुक्मिणी बाहेर ये, म्हणजे तुझ्या मुलीचं लग्न करण्याच्या नावाखाली माझ्या मुलाला किडनॅप केलंस, माझ्या मुलाला किडनॅप करून तू इकडे आणलेला आहेस. यावरती रुक्मिणी म्हणते, तुझ्या लेकाला आणि मी का किडनॅप करू? तितक्यात तिथे सिंधू येते आणि कोण खोटं बोलतंय कोण खरं बोलतंय या सगळ्याचा शहानिशा करण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्यामध्ये जो कुणी खरं बोलतोय ना त्याचं सत्य समोर येईल. तितक्यात राघव येतो आणि म्हणतो, हो म्हणजे कुणी कुणाला लपवलंय आणि आरुष कुठे आहे, चोराच्या उलट्या बोंबा कोण मारतंय हे सगळं आम्हाला कळलंय. पण मधूची नाटकं चालू असतात औक्षणाच्या ताटाच्या इथे. ती आता सिंधूला उभं राहायला सांगते. सिंधू तिकडे उभी राहते. सिंधूचा पदर त्या औक्षणाच्या ताटाच्या निरांजनाच्या इकडे असतो आणि मधू वाट पाहत असते तिचा पदर पेटण्याची. मधूची कारस्थानं संपतच नसतात, कारस्थानं संपत नसतात, पण कारस्थानं करताना सिंधू राघव अधिकच जवळ येत असतात. हे मात्र मूर्ख मधूला काहीच कळायला मागत नसतं. मूर्ख मधू आपल्याच विचारामध्ये असते आणि कधी सिंधूचा पदर पेटतो याची वाट पाहत असताना राघव तिकडे येऊन आता मात्र ही आग विझवणार असतो आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा मूर्ख मधूचा आता प्लॅन फ्लॉप होणार असतो. पण या सगळ्यामध्ये आरुष कुठे आहे, अन्वी आणि आरुषचं लग्न झालंय का, ते दोघं जण एकत्र आहेत का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.